राज्य शासनाच्या रोजगार हमी योजनेतल्या पहिल्या पायलट प्रोजेक्टला जत तालुक्यातून सुरुवात. आमदार गोपीचंद पडळकर. जत तालुक्यात आता विकासाची गंगा व्हायला सुरुवात होणार असून त्याची सुरुवात येत्या 13 तारखेला तहसील आवारात भरगच्च कार्यक्रमानं होणार आहे. या कार्यक्रमासाठी रोजगार हमी खात्याचे मंत्री भरत गोगावले, मनरेगा महासंचालक माननीय नंदकुमार निलेश घुगे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, माजी आमदार पाशा पटेल या मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. तालुक्यातल्या आजी माजी सरपंच, पदाधिकारी यांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. यावेळी भाजपचे डॉक्टर रवींद्र आरळी, चंद्रशेखर गोब्बी, युवा नेते संजय तेली, दिग्विजय चव्हाण उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी जत प्रतिनिधी प्रज्वल बाबर.
2017 नंतर काम का नाही झालं? मी म्हणलं तुम्ही चौकशी करा, ज्यांनी कोणी चुकीचं केलं असेल त्यांच्यावर कारवाई करा. पण 2017 पासून 2025 म्हणजे 5 3 8 वर्ष तुम्ही तालुक्यावर अन्याय करू शकत नाही. मागं एखाद्यानं चुकीचं काम केलं म्हणून तुम्ही 8-8 वर्ष 10-10 वर्ष तुम्ही ते काम बंद ठेवणं योग्य नाही. वरच्या लेवलला हा विषय चर्चेला आला आणि आमचा हेतू स्पष्ट आहे, आमचा हेतू स्वच्छ आहे की काही लोकांच्यासाठी योजना नाही आहे. मी काय म्हणतोय की प्रत्येक माणूस लखपती झाला पाहिजे. याचा अर्थच असा आहे की ती कुठल्या व्यक्ती केंद्रित ही योजना चालणार नाही. गावातले सरपंच असतील, गावातले विरोधी गटाचे प्रमुख असतील किंवा अन्य काही लोक असतील, ज्यांना काम करायचं आहे त्यांच्या पाठीमागे आम्ही उभं राहणार. चुकीचं काम करण्यासाठी आम्ही पाठबळ देणार नाही, परंतु काम बरोबर होण्याच्या दृष्टिकोनातून जे काय करावं लागेल ते आम्ही करणार. एखाद्यानं कुणाचा गैरसमज झाला त्याच्या हातपाय धरायला पण आम्ही कमी करणार नाही, त्यात आम्हाला काही कमीपणा वाटायचे कारण नाही. कारण त्याशिवाय जत तालुक्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बदल होऊ शकत नाही. 350 कोटी रुपये तुम्ही कुठल्या योजनेत आणू शकता? जतला नाही आणू शकत आणि सलग आणू शकताय दरवर्षी. आणि त्यामुळं रोजगार हमीच्या बाबतीमध्ये चुकीचं कोण करेल त्याची आम्ही काही करणार नाही आणि जे बरोबर काम करतायत त्यांना कोणी चुकीचा त्रास देत असेल त्याची आम्ही काही करणार नाही. जो बरोबर काम करतोय त्याच्या पाठीमागं पूर्ण सरकार उभा राहणार. आणि मंत्री महोदयांना पण मी विनंती केली आहे, जे अधिकारी चांगल्या पद्धतीनं काम करतायत त्या अधिकाऱ्यांच्या पाठीमागं सरकार ठामपणे उभं राहणार. वैयक्तिक लाभासाठी जर कुणी तक्रारी करत असेल आणि त्रास देत असेल तर तो कुणी खपवून घेणार नाही. हा चुकीचं काम झालं त्याच्यावर कारवाई करा, पण चुकीचं काम होऊच नये यासाठी पहिल्या दिवसापासून आपल्या सगळ्यांचा प्रयत्न असला पाहिजे. आणि त्यामध्ये सगळ्यात मोठी मदत ही पत्रकार मित्रांची मला हवी आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही सगळेजण यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. वैयक्तिक आमचा तर काही स्वार्थ नाही. आम्ही हे प्रमुख लोक किंवा अन्य काही प्रमुख लोक आमची इथं आले नसतील त्यांचा तर वैयक्तिक स्वार्थ नाही की त्यांना काहीतरी काम करायचं आहे आणि त्यातून काही मिळवायचं आहे. आमचा हेतू एकच आहे की मोठ्या प्रमाणामध्ये बदल आपल्याला जत तालुक्यात करायचा आहे. अनेक योजना आपण आणणार आहे, त्यातला हा पहिला प्रयत्न आपला हा आहे.
सध्या सुद्धा बरेचसे प्रकरण जे आहेत मनरेगाचे सध्याचे सध्या विहिरीचे प्रकरण, ती जी सिस्टम आहे ते अशी आहे की तांत्रिक मंजुरी, प्रशासकीय मंजुरीचा नुसता जर परवानगी.